चाळीसगाव, जिल्हा जयगाव आठला कवी शिवाजी साळुंखे येसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई रायनू. रचनानं नाव शे पाव आते देवबाप्पा, पाव आते देवबाप्पा. भागनूत वाट दखी, पाव आते देव बाप्पा. भागनूत वाट दखी, पाव आते देव बाप्पा. काई माय दखे वाट, यंदा मारू नको थापा. काई माय दखे वाट, यंदा मारू नको थापा. सूर्यदेव रागे भरना, हाल कयात माटीना. सूर्यदेव रागे भरना, हाल कयात माटीना. पाड पाऊस चांगला, जीवनी वाहू दे तिना. पाड पाऊस चांगला, जीवनी वाहू दे तिना. भागनूत वाट दखी. झाई नांगरटी वखरटी, आते पैरणीनी वाट. झाई नांगरटी वखरटी, आते पैरणीनी वाट. येय वरच हे बाप्पा, भरी देजो धरणे पाट. येय वरच हे बाप्पा, भरी देजो धरणे पाट. भागनूत वाट दखी. तडा तुडा बुंजी देजो, तिसी माटी मांगे पाणी. तडा तुडा बुंजी देजो, तिसी माटी मांगे पाणी. नदारीना जिंदगीले दखू देना आबादानी. नदारीना जिंदगीले दखू देना आबादानी. भागनूत वाट दखी. माना नवस मी तुले दयामया दाखाडजो. माना नवस मी तुले दयामाया दाखाडजो. राबणारा जीवडान मन नको दुखाडजो. राबणारा जीवडान मन नको दुखाडजो. भागनूत वाट दखी. तुनावर मनी आशा पूर करजो सपन. तुनावर मनी आशा पूर करजो सपन. मनी आंडेर कुवारी यंदा करणं शे लगीन.
मनी आंडेर कुवारी यंदा करणं शे लगीन. भागनूत वाट दखी पाव आते देवबाप्पा. भागनूत वाट दखी पाव आते देवबाप्पा. काई माई दखे वाट यंदा मारू नको थापा. काई माय दखे वाट यंदा मारू नको थापा. भागनूत वाट दखी. धन्यवाद.